पुण्याहून 50 मिनिटाच्या अंतरावर रिव्हर पॅराडाईज रिसॉर्ट, नसरापूर इथे एक छान रिसॉर्ट आहे. शनिवारी आम्ही त्या रिसॉर्टला भेट दिली. इथे ॲडव्हेंचर स्पोर्ट्सप्रमाणेच बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या. सगळ्यांना आवडेल असे zip line, cycling, swimming, water slide अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला सगळ्यांना खूप मजा आली. काही काही गोष्टी करताना भीतीसुद्धा वाटली, पण भीती नाही तर मजा कसली. आम्ही झिपलाईन आणि सायकलिंग केली, खूपच मजा आली. ज्यांना ॲडव्हेंचरची आवड आहे त्यांच्यासाठी असे रिसॉर्ट सध्या एकदम चलतीमध्ये आहेत. ठिकठिकाणी बसायची सुद्धा सोय केल्यामुळे मुलांना पण मजा येते. झाडाखाली दंगा करायला आदिशला खूप मजा आली. एक लहान आणि एक मोठा असे दोन स्विमिंग टँक आहेत. एका स्विमिंग टँकला वॉटर स्लाईड आहे, तर दुसऱ्या स्विमिंग टँकमध्ये पोहता येतं. रेन डान्सची सुद्धा सोय आहे. मोठा कॅफेटेरिया आहे. नाश्ता, जेवण यांची छान सोय आहे. प्युअर व्हेज जेवण इथं मिळतं. पावसाळ्यामुळे सगळा परिसर हिरवागार झाला आहे, त्यामुळे डोळ्यांना एकदम सुखद अनुभव देत होता. मुलांनी पाण्यात खूपच मजा केली. उंचावरून सायकलिंग करणे हा एक थरारक अनुभव होता. रेन डान्समध्ये लोकांनी खूपच दंगा केला. तशीच ठराविक गाण्यांवरती नाचायला सगळ्यांनाच मजा आली. वॉटर स्लाईडमध्ये सुद्धा खूपच मजा आली. पुण्यापासून एक तासाच्याच अंतरावर असल्यामुळे सध्या अशा रिसॉर्ट्सना गर्दी असते. शनिवार रविवार लोकांना सुट्टी असल्यामुळे ते अशा गोष्टींचा आनंद लुटत आहेत. एकंदरीतच आम्हाला खूपच मजा आली.